अशोक पाटील, तुम्हाला सलाम. खरंच सर, मला नाही वाटत तुम्ही गाव झोपू दिलं असेल म्हणून. तुम्हाला वाटत नसतील लोक इथे नसतील, पण मला निश्चित याची जाणीव आहे, बसून ऐकत असतील. पंचक्रोशीतील लाऊडस्पीकर एवढा उंच मंदिरावर लाऊडस्पीकर आहे. पाऱ्यावाल्याचं सुद्धा मन बिचाऱ्यांचं पाऱ्यावाल्यावर, इकडे ह्या पाऱ्यावर लक्ष आहे. ही तुमच्या मृदुंगाची आणि आमच्या पांचाळ साहेबांच्या पेटीची ही कमाल आहे, जादू आहे. एक तरी अंगी असू दे कला, नाही तरी काय फुका जन्माला. आपल्या अंगी भगवंतानं दिलेली जी मृदुंगाची कला, पेटीची कला आहे, जर माणसामध्ये तुम्ही ही जी काही तिला सादरीकरण करताय, जोड नाही जोड, खूप सुंदर आहे. याच मृदंग मास्तरांनी ह्याच कलेनं ह्या नांदेड जिल्ह्यातला एक एक भजन्या बघितलेला आहे. किती गावं, किती प्रसंग, याच देही याच घोडा ह्या मृदंगाचार्यांनी आमच्या आणि ह्या पेटी मास्तरांनी बघितलेली आहे. खरंच तुमच्या कलेला माझा सलाम आहे. कारण का सलाम आहे? लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष शेवू ब्रह्म रस आवडीने. तो ब्रह्म रस सेवन करण्यासाठी जी कलेची जी काही गुण लक्षणं असतात ती तुमच्या मृदुंगाच्या आणि पेटीच्या माध्यमातून आणि समस्त माझी सर ही टाळकरी अतिशय सुश्राव्य वाङ्मयाचं कालपरत्वे साहित्यातील आणि सामाजिक योगदान एक चिंतन हा विषय या ठिकाणी चिंतनासाठी निवडलेला आहे. अर्थात त्याचा अर्थ असा होतो, वैष्णव तथा वारकरी संप्रदायातील साधू संत महात्मे होऊन गेले. काय काय योगदान त्यांना दिलं काल परत्वे, हा फार महत्वाचा शब्द आहे, ते आम्हाला पाहायचं आहे. मग ते कुठलाही संत असो, आम्हाला कुठल्या साधू संतांच्या संप्रदायावर चिखलफेक करायची नाही. प्रत्येक साधू, प्रत्येक महात्मा हे आमच्या जीवाच्या हिताच्या गोष्टी सांगत असतो. आम्हाला सुसंवादाकडून त्या गोष्टीकडे आम्हाला जायचं आहे, वादातून नाही. जरी या ठिकाणी आमच्या भरतराव पाटलांनी सांगितलं, एक प्रकारचे वैचारिक युद्ध आहे. काय हरकत तुमच्या, तुम्ही त्याला युद्ध म्हणत असाल हरकत नाही, पण हा सुसंवाद आहे, एक वैचारिक विचार मंथन आहे. युद्ध वेगळं असतं आणि विचार मंथन वेगळं असतं. युद्ध कशाला म्हणतात की जिथे विचार संपतात आणि विकार बळावतात तिथं युद्ध होतं. आणि जेव्हा विचाराचे विचारांना देवाणघेवाण होते त्याला सुसंवाद असे म्हणतात. आणि संतांचं साहित्य हे वादासाठी नाही तर हे सुसंवादासाठी आहे. आणि दोन भजनाचा या ठिकाणी हा दोन संप्रदायाला अनुसरून अभिव्यक्त होत असलेला हा या ठिकाणी विषय आहे. तर या ठिकाणी मी जे काही प्रमाण दिलेलं आहे, तुकोबाचं प्रमाण असेल, तुकडोजी महाराजांचं प्रमाण मी दिलेलं आहे. तुकोबाचा विचार करत असताना सोळाशे आठला तुकोबाचा जन्म झाला, अर्थात सतराव्या शतकातलं महाराजांचं साहित्य आहे, मी तुमच्या पुढे अभिव्यक्त केलेलं आहे. तुकडोजी महाराज एकोणीसशे आठचा संत आहे, म्हणजे विसाव्या शतकातलं रत्न आहे. तो पण विचार मी तुमच्या पुढे ठेवला. विसाव्या शतकाकडून जात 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 सोळाव्या शतकापर्यंत हे संत साहित्य गेलेलं आहे. दोन साधूचे दोन संतांचे प्रमाणात दिले मी, मध्यंतरी दुसरे काय दिले. समोरून आम्हाला संत बाळगीर महाराजांचं, संत बापूजी महाराजांचं या ठिकाणी प्रमाण आपल्याला ऐकायला भेटलं, मान्य आहे आम्हाला. ती संत सुद्धा आम्हाला मान्य आहे. आता आपल्याला हे करायचं आहे. हे झालं समजा बापूजी पाटलांचा जन्म तुम्हाला माहित आहे, पुढच्या पर्यंत तुम्ही सांगसाल म्हणजे कुठल्या कालखंडामध्ये त्यांचं सामाजिक योगदान. आता सामाजिक योगदान म्हणजे तेवढ्याच पुरतं नाही, त्याच्या पलीकडे सुद्धा समाज होता. काल परवा ते कुण्या कालखंडामध्ये कुण्या संतानं ह्या जीवाच्या हितासाठी काय काय हितोपदेश केला, आज आपल्याला जा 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 तिकडे जायचं आहे. बापूजी पाटलानं या ठिकाणी ह्या समाजाच्या हितासाठी साहित्य क्षेत्रामध्ये अभंग निर्मिती करून, काव्य निर्मिती करून मराठी संत साहित्यामध्ये भर घातली. या भारताच्या साहित्यामध्ये धर्मशास्त्रामध्ये भर घातली. आनंदाची गोष्ट आहे, जीवाच्या हितासाठीच घातली. संत बाळगीर महाराजांना घातली, ती सुद्धा आनंदाची गोष्ट आहे. आता आपल्याला हे पाहायचं आहे दत्त संप्रदायामध्ये तथा आनंद संप्रदायातील कुठल्या साधून सोळाव्या अर्थात सतराव्या शतकामध्ये ह्या जीवाच्या हिताचा उपदेश केला. आता आपल्याला त्याच्या पाठीमागे जायचं आहे. माझी विनंती आहे तुम्हाला, आता तुम्हाला असं एक प्रमाण द्या, तुकोबाच्या समकालखंडामध्ये कुठल्या साधून जीवाच्या हिताचं ह्या संत साहित्य संत वाङ्मयामध्ये साहित्यामध्ये भर घातली, ती आता समोरून आपल्याला ऐकायचं आहे. तुम्ही तुकोबाच्या कालखंडामध्ये आल्या की मी तिथून पलीकडे जाणार आहे. सोळाव्या शतकातून मी चौदाव्या शतकात जाणार आहे, चौदाव्यामधून मी तेराव्या जाणार आहे. असं जात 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 आपल्याला पलीकडे जायचं आहे. संत इथेच थांबले नाही. संतांची मालिका, संतांची मांदियाळी खूप मोठी आहे. दत्त संप्रदायाकडे सुद्धा आहे. आणि माझी विनंती आहे, कुठल्याही खाचक कोचक न बोलता अतिशय सूक्ष्म विचाराचा, अतिशय सूक्ष्म विचाराचा भजन आहे. गेली बारा ते तेरा वर्ष झाली या भजनासंग मी भजन करतोय. एक दोन ठिकाणचा अपवाद जर सोडला कधी आमचं भजन वादात झालं नाही. खूप घासाघाशी झाली, खूप, पण कधी अशी वैयक्तिक चिखलफेक असा कधी प्रसंग घडलेला नाही. नाही तर काय अशी लोक आहेत, घाणेरडी सवय त्या लोकांना, विषय बाजूला सोडून देतात, नको त्या गोष्टीकडे तिकडे डोकं घालतात आणि वाद निर्माण करतात आणि ते मागे सगळ्या गोष्टी तिथे तिथं राहून जातात. म्हणून तुकोबा म्हणतात, पडिले वळण इंद्रिया सकळा धावतो निरळा नाही तुझ्या, तुका म्हणे स्वभाव धर्म काही केल्यानं सुटे कर्म. ह्या स्वभावाच्या व्याख्येमधला हा भजन नाही, याची मला शाश्वती आहे. आणि अशा चांगुलपणाच्या माणसाकडून चांगुलपणाची अपेक्षा असते. ते दत्त संप्रदायाचं, आनंद संप्रदायाचं चांगुलपण आमच्या मारोत्रा महाराजांच्या मुखातून आपल्याला असं पाठीमागे घेत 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 या ठिकाणी जायचं आहे. तिकडून आणि इकडून मी अतिशय रसाळ गोड असं भजन तुम्हाला या ठिकाणी ऐकायला भेटणार आहे. आणि असं कधीच होणार नाही या खुदरेच्या भूमीमध्ये. जरी एखादी गोष्ट सांगता सांगता कुठं कमी अधिक होत असेल तर बिलकुल त्याचा बाऊ करणार नाही. तो माझा पिंडच नाहीये, केलंच नाही कधी इतिहासात सुद्धा. माझी हजारो भजनं तुम्हाला युट्यूबला, फेसबुकला, इकडं तिकडं ऐकायला भेटतील. तो प्रसंग गोपाळवाडीच्या भजनाकडून कधी घडलेला नाही. भजन खोलात नेलं. माणसाने शब्दाच्या आणि विचारांची खोली वाढवली, जरूर वाढवली पाहिजे. मी समीक्षण करणारा भजन आहे, मला समीक्षण आवडतं. पण धर्माला कुठंतरी ग्लानी येईल, संप्रदायाला ग्लानी येईल, संताला ग्लानी येईल असं कधी मानत नाही. ज्या संतानं जे सांगितलंय ते अभिव्यक्त व्हायला काही हरकत नाही. माझ्या मनीचा नव्हे हा प्रकार, सखा भगवंत वाचा ते. आपलं काय आहे, साधू संताच आहे. जे जे आपणच ठावे ते ते तर असे सांगावे, शाने करून सोडावे सगळं जण. जे येतंय ते अभिव्यक्त झालं पाहिजे आपण, की जे हिताचं असलं पाहिजे. आणि ते हिताचं तत्वज्ञान आपल्याला ज्या ज्या काळात ज्या ज्या साधू संतांनी मांडलं, आपल्या जीवाच्या हिताला दिलं, ज्यांनी ज्यांनी ते त्या कालखंडामध्ये घेतलं त्याचं त्याचं हित झालेलं आहे. कुणा कुणाचं सामाजिक हित झालं, त्या साहित्यामध्ये कुठल्या कुठल्या संतांना कशा कशा पद्धतीची भर घातली, आम्हाला असं बारीक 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 बघत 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 या ठिकाणी जायचं आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी एक आता प्रमाण ठेवतो. सतराव्या शतकामधलं तुकोबारायाचं प्रमाण. तुकोबाराय काय म्हणतात त्या कालखंडामध्ये हा विचार दिला. कुठला विचार दिला बघा.
जे
रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा. देव तिथेची जाणावा, देव तिथेची जाणावा. मृदू सबाये नवनीत, तैसे सज्जनाचे चित्त, तैसे सज्जनाचे चित्त. अभंग खूप मोठा आहे, पण जेवढं विषय लागते तेवढं तुमच्या पुढे ठेवतो, कारण मला होडा लावायची सवय नाही. नाही तर बरेच लोक विषय बाजूला राहतो. समजा आम्हाला म्हशीवर लिहायला निबंध दिलाय, हल्यावर कशाला लिहायचा? हल्यालाही चार पाय असतात, तो बी काळा असतो, त्यालाही शिंग असतात, त्यालाही शेपूट मोठा असतो. म्हैस म्हटलं म्हैस, गाय म्हणलं गाई. मला हे आवडतं. नको त्या फाबड गोष्टी मधात मांडत बसायच्या नाही. आणि असं ह्या भजनाकडून कधी होत नाही. मला चांगला अनुभव आहे. डायरेक्ट विषयाला आपल्याला घेऊन चालायचंय, कारण एका तासाचा आपल्याला वेळ दिलाय. एक तासात गवळण आणि पद आणि आपलं हे संभाषण जरी पाच दहा मिनिटं मागं पुढे झाली तरी काही प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. तसे आम्ही उदार आहोत, तुम्ही उदार आहात. एकमेकाला चार दोन मिनिटाला आपण या ठिकाणी सांभाळून आपल्याला घ्यायचं आहे, होत ते, कारण आपल्या घडीवर लक्ष नसते, आपल्या भजनावर लक्ष असते. म्हणून गावकऱ्यांना आमची विनंती, तुम्ही आम्हाला थोडासा इशारा देत राहा, मेसेज देत राहा, आम्ही थांबू त्या ठिकाणी, काय हरकत नाही. तर तुकोबा या ठिकाणी म्हणतात, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. हे रंजने म्हणजे काय? रंजने म्हणजे ह्या संसारामध्ये हा जीव रंगून गेलेला आहे. पैशाच्या पाठीमागे लागला, संपत्तीच्या पाठीमागे लागला, पंचविषय शब्द चांगले बोलले तर माणसाला शब्दाचा गर्व होतो, काय छान. रंजण्यामध्ये ह्या संसारामध्ये हा जीव रंगून गेलेला आहे. पैशाच्या पाठीमागे लागला, संपत्तीच्या पाठीमागे लागला, पंचविषय शब्द चांगले बोलले तर माणसाला शब्दाचा गर्व होतो, काय छान भजन बोललं, झाला गोपावडीच्या भजनाला गर्व. हे घातक आहे परमार्थामध्ये. रूप नावाचा विषय आहे, काय गोपावडीचा भजना बघायला सुंदर आहे म्हणलं, लागला विषयांच्या पाठीमागे. स्पर्श नावाचा विषय आहे, गंध नावाचा विषय आहे, हे पंच विषय आहे. तर ह्या पंचविषयामध्ये, ह्या प्रपंचामध्ये, ह्या भवसागरामध्ये कित्येक असे हजारो जीवात्मे आहेत की जे रंजले, रंगून गेले, रंगी रंगला असेल. ज्या रंगामध्ये रंगाला पाहिजे त्या रंगात हा जीवात्मा रंगला नाही, नको त्या रंगामध्ये रंगल्यामुळं याचा बेरंग झालेला आहे. बेरंग झालेल्या जीवाला या भजनाच्या रंगामध्ये रंगवण्यासाठी साधू संतांनी आम्हाला उपदेश केलेला आहे. साधू संतांचा जन्म त्याच्यासाठी आहे. सांडोनी संताचे मार्ग अडराणी भरले जग, आणि भरले जग उच्चिष्टाचा भाग, शेष उरले ते शेऊ, शेष उरले ते शेऊ, अर्ध लोपली पुराणे, नास केला शब्द ज्ञाने, नास केला शब्द ज्ञाने, पिटू भक्तीचा डांगोरा, कळी काळासी दरारा, आणि तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. याच्यासाठी साधू आले, याच्यासाठी संत आले, याच्यासाठी सद्गुरू आले, गुरु आले. फार सुंदर त्यांनी एक दृष्टांत वापरलेला आहे. संत, गुरु, सद्गुरू, साधू, सज्जन हे भक्त आणि भगवंत याच्यामधले दुवा आहेत, पूल आहेत, पूल दोघांना जोडणार आहे, या जीवाला त्याची भेट करून देणार आहे. पण एवढ्या पुढे संतांचा महिमा नाही, याच्या पलीकडे सुद्धा संतांचा महिमा आहे. देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा. संत म्हणजे नुसते मध्यस्थ नाही, साक्षात भगवंताच्या मूर्ती आहेत. निमित्त त्या प्रतिमा, निमित्त आहे फक्त ते, पण साक्षात भगवंताच्या मूर्ती आहे. सखा माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार, भगवंताची रूप आहे ती. भगवंताला घडी घडी येणं होत नाही म्हणून यांना वाट लावून दिले जीवाच्या उद्धारासाठी. कारण का, देव तेव्हाच येतो जेव्हा दुष्टांचं या पृथ्वीवरती अधिराज्य गाजतं, धर्माला ग्लानी याची वेळ येते, तेव्हा भगवंत येतो आणि साधू संताचं, गोब्राह्मणाचं, गाईचं, निरापराध जीवाचं रक्षण करण्यासाठी दुष्टाचा संहार भगवंत करतो. परंतु संत तसे नसतात. संत कसे असतात, त्या जीवाला, ज्या दुर्गुणी जीवाला मारून टाकत नाही, त्याच्यातला दुर्गुण काढून टाकण्याचं काम करतात. जे खळांची व्यंकटी सांडो, या सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व सर्व धर्म सुखी राहो, जो जे वांछिल लावो ते ते लाहो प्राणी. असे ते संत असतात. खळांची व्यंकटी सांडो, खळांची व्यंकटी सांडून टाकण्यासाठी संतांचा जन्म आहे, साधूचा जन्म आहे, सद्गुरूचा जन्म आहे. जन्म म्हणण्यापेक्षा अवतार कार्य आहे. जन्म म्हणलं तर लग्न ठरलं. ही ते संतांचा महिमा आहे. म्हणून या जे का रंजले गाजले ह्या संसारामध्ये रंजून गेलेत, गाजून गेलेत, अशा जीवाला बाहेर काढण्याचं काम साधू संतांना केलेलं आहे. आणि या भवसागरातून काढून या जीवाला माया अविद्येच्या बेडीतून बाहेर काढण्यासाठी उपदेश केला आम्हाला साधू संतांनी सतराव्या शतकामध्ये. सतराव्या शतकातल्या गोष्टी करतो मी. तुकोबा या ठिकाणी म्हणतात, मन करारे प्रसन्न, मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष आत्मा बंधना, सुख समाधान इच्छा मात्र ते, म्हणून राम राम स्मरादी मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छा मात्र ते, दोन गोष्टी मनाच्या ठिकाणी दडून बसल्या. मोक्षाला जायचंय का नरकाला जायचंय मनाच्या हातामध्ये आहे. परमार्थामध्ये मन नावाचा इंद्रिय अतिशय महत्वाचा आहे. आणि म्हणून साधू संत आम्हाला सांगतात, अशा मनाला आपलंसं करून जर मोक्षाकडे या जीवाला न्यायचं असेल तर संत आम्हाला सांगतात, मन हा मोगरा अर्पणी ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही. या मनाचा मोगरा करा, भगवंताला अर्पण करा, पुनरपी संसारा येणे नाही. पुनरपी जन्म पुनरपी मरण हे टाळायचं असेल भजन कीर्तनाच्या माध्यमातून मनाला मोगरा करावा लागते. साधू संत सद्गुरू महात्मे सांगतात. आणि म्हणून ह्या जीवानं ह्या जीव ह्या साधू संतांनी या जीवाला भजनाकडे लावले, वेळोवेळी भजन करायला सांगतात, त्याचा धर्म त्याला दाखवून देतात. या अनुषंगाने हा कवी करता काय म्हणतो, वा वा रामकृष्ण हरी बोला येऊन इथं. काय बोला? रामकृष्ण हरी. हरी बोला, हरी बोला, नाही तर आबोला, आणि व्यर्थ गलबला करू नका. साधू संत आम्हाला सांगतात ते जीवाच्या.